आहे. मी अ, धुळ्यावरून बिलॉंग करते. अ, मी या या काकांना अ, आता दहा दिवसापूर्वी संजीवनी ज्यूस दिलं होतं बरं का, आणि त्यांना भरपूर त्रास होते. तर आता दहा दिवसामध्ये त्यांना भरपूर रिझल्ट भेटलेला आहे. ते त्यांच्या तोंडाने जाय का आता सांगा बाबा तुमचं.
माझे नाव सुभाष दगा माळी, मी धुळ्यात राहतो. ते मला त्रास होता, रात्री झोप नाही येत होती, मानपाठ दुखत होते, मी हातपाय दुखत होते. मी हे दवा पिल्यापासून मला झोप पण लागतं आणि मानपाठ दुखायचंही बंद झालं आणि आता मला आराम आहे दहा बारा दिवसात. ही दवा पिल्यापासून मला काहीतरी आराम आहे. चांगली दवा आहे, याच्याने गुणकारी आहे आणि तुम्ही पण घ्या व्यवस्थित.
धन्यवाद.